नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Datta Chevle माहिती आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. राज्यभरात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. सर्व जिल्हे, जवळपास सर्व जिल्हे बाधित झालेले आहेत. शेताचं नुकसान झालेलं आहे, शेतमालात शेतपिकाचं नुकसान झालं आहे, सोबतच पशुधनाचंही नुकसान झालेलं दिसून येत आहे. यातच मग आता सरकार पुढे येऊन निविष्ट अनुदान देण्याचा प्रयत्न करत आहे. मग नेमकं ही निविष्ट अनुदान काय आहे, किती निविष्ट अनुदान आहे, ते जे आहे ते पुरेसं आहे का, यामध्ये लोकप्रतिनिधी आणि विरोधी पक्षाच्या माध्यमातून ही अनुदान वाढवून देण्याची मागणी करत आहे. त्याला सरकार जागा होईल का, ती मदत वाढवून मिळेल का, आणि जर ती काय मदत असेल, जी काही थोडीशी मदत आहे वाढवून मिळेल नाही तर नाही मिळेल, पण ती कधी मिळेल हेही तेवढंच पाहण्याचं गरजेचं आहे. कारण दसऱ्याला मिळणार आहे का दिवाळीला मिळणार आहे हेही आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती प्रथम असाल तर माझी तुम्हाला विनंती आहे, शेती आणि शेतकऱ्याशी निगडीत माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग माहितीला सुरुवात करूया. निविष्ठा अनुदान म्हणून एक अनुदान आहे जे की सरकारमार्फत दिलं जातं. त्यावेळेस ज्यावेळेस चालू हंगाममधलं पिका नासडी होते, अतिवृष्टीसारखी सिच्युएशन असेल किंवा दुष्काळ जाहीर झाला असेल आणि पिकाचं नुकसान झालं असेल, तर येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्याला पुन्हा एकदा उभं करण्यासाठी त्याला एक आर्थिक पाठबळ म्हणून निविष्ट अनुदान दिलं जातं. त्याचा उद्देश असा आहे की येणाऱ्या हंगामामध्ये जे काही तुमची शेतीची मशागत असेल, पेरणीला लागणारा खर्च असेल, तो त्या पैशातनं पूर्ण व्हावा. आता जर पाहायचं झालं तर यावर्षी जे काही निविष्ट अनुदान तुम्हाला मिळणार आहे ते प्रति हेक्टर 8,500 रुपये आहे आणि त्याची जास्तीत जास्त मर्यादा आहे 2 हेक्टरची. आता हे अनुदान कधी मिळणार जर तुमचं 100% नुकसान झालं तर? आपण पाहतोय की सध्या जे पंचनामे सुरू आहेत, गावोगावी तलाट्यामार्फत किंवा कृषी अधिकाऱ्यामार्फत पंचनामे केले जात आहेत आणि त्यावरती कुठं 70%, कुठं 80%, कुठं 90%, मग हा जो काही व्यवहार चालू आहे घेणं देण्याचा आणि त्याच्यानंतर टक्केवारी लिहिण्याचा, आता याच्यावर भविष्य अवलंबून आहे निविष्ट अनुदान तुम्हाला किती मिळणार आहे. मग जे काही 70% 80% नुकसान झालेलं आहे त्याच्या प्रमाणातच 8,500ला 100% नुकसान असल्यानंतर आणि त्याच्या प्रमाणातच तुम्हाला ते अनुदान मिळणार आहे. मग आता पंचनामे केले जातील, त्याचे अहवालही वरती सादर केले जातील, सरकारकडे याद्या पाठवल्या जातील, सरकारमार्फत पात्र लाभार्थ्यांची चौकशी पूर्ण किती संख्या आहे ती पाहिली जाईल आणि त्याच्यानंतर त्याला लागणाऱ्या निधीची तरतूद केली जाईल आणि ती निधी वाटप करण्यासाठी परत एकदा शेतकऱ्याला KYC करणं गरजेचं आहे. मग त्यासाठी परत एकदा तुम्हाला आधार केंद्रावरती जाणं आहे किंवा तुमच्या सेतू सुविधा केंद्रावरती जाऊन किंवा अंगठा लावून किंवा OTPच्या माध्यमातून तुम्हाला ती जी काही रक्कम आहे ती मंजूर आहे असं सांगायला लागेल आणि ती रक्कम तुम्हाला प्राप्त करावं लागेल. मग आता नेमकं ही रक्कम कोणत्या दिवशी येऊ शकते, कधी येऊ शकते आणि ती किती असणार आहे, तर रक्कम जी येणार आहे ती तुम्हाला दिवाळी सांगितलेली जाते, अगोदर दसरा सांगितला, आता दिवाळी सांगितले, याचीही शाश्वती नाही आहे. कारण सरकारकडे आपण पाहतोय की एकीकडे बजेटचा बराचसा तुटवडा आहे वित्तीय विभागामार्फत, जे की आपले वित्तमंत्री राज्याचे जे सांगत असतात सतत, आणि दुसरीकडं तुमचं जे काही लाडकी बहीण आहे किंवा आता नमो शेतकऱ्याचा आता वितरण करण्यात आलेलं आहे, त्यामुळं अद्यापही सांगू शकत नाही की लवकरात लवकर तुम्हाला मदतही मिळू शकते. टप्प्याटप्प्याने जिल्हावाईज जिल्ह्याच्या प्रमाणे मदत, जसं की आपण पाहतोय की 12 सप्टेंबर, 17 सप्टेंबर आणि 18 सप्टेंबरला हे 11 जिल्हे आहेत एकूण, त्यांची याद्या जाहीर करण्यात आल्या होत्या जून, जुलै, ऑगस्टमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याचं, आणि त्यामध्येही जी काही मदत देण्यात आलेली आहे ती एकदम पुरेशी नाही आहे. आता तो नेमकं पाहूया की नेमकं मदत किती मिळणार आहे शेतकऱ्याला. जर 8,500 रुपये हेक्टरी मदत मिळत असेल तर तुम्हाला एकरी जर सांगायचं झालं तर 2,000पेक्षाही कमी मदत मिळणार आहे. आणि जे तुमचं नुकसान एकरी झालेलं आहे ते लाखोच्या घरात आहे आणि त्याला जर का मोबदला हे केवळ 8,500 किंवा 2,000 रुपये एकरीच्या हिशोबाने मिळत असेल ते डोळे पुसण्याच्या कामाला सुद्धा येणार नाहीये. परंतु असो, ही जी काही मदत आहे ती निविष्ट अनुदान म्हणून दिली जाते की येणाऱ्या हंगामामध्ये शेतकऱ्याला परत एकदा उभं करण्यासाठी मदत करेल. परंतु जर येणारा हंगाम आपण पाहिला रब्बी आहे आणि त्यासाठी बी बियाण्याचा जर खर्च आहे तो नक्कीच कमीत कमी बी बियाण्याचाच खर्च 8,500 पेक्षा जास्त आहे हेक्टरी. मग हे जे काही मिळणारं डोळे पुसण्याचं काम सरकारनं केलेलं आहे ते कुठेच कामाला येणार नाही. त्यामुळे तुम्ही प्रतीक्षा करून त्याचं KYC करून परत त्यातनं जी काही मदत मिळणार आहे ती तुम्हाला कितपत दिलासादायक ठरते याचाच विचार शेतकऱ्यांनी केला पाहिजे. सोबतच नुसतं पिकाचं किंवा शेतीचं नुकसान झालेलं नाही आहे तर त्यासोबत पशुधनाचंही नुकसान झालेलं आहे. की धाराशिव जिल्ह्यामध्ये पशुधनाचं नुकसान झालेलं आहे. जवळपास 15 ते 16 गायी राततनं अकस्मात नदीपात्राचं पाणी जास्त झालं आणि त्यामुळं 15 ते 16 गायी जागीच मरण पावल्या. आता हे जे काही नुकसान आहे किंवा बऱ्याच ठिकाणी ढगफुटी सदृश परिस्थिती असल्यामुळं शेतजमीन खरडून गेलेली आहे, माती खरडून गेलेली आहे. आता याला कुठलं NDRFच्या आधारे मदत सरकार करते, यासाठी वेगळी तरतूद करते का की त्यालाच परत एकदा 8,500च्या त्याच्या नियमात बसवून जी काही थोडीशी मदत करते हे पाहण्याजोगी आहे. आणि लोकप्रतिनिधी असतील की विरोधी पक्षनेते असतील यांच्या माध्यमातून तगादा धरून ठेवलेला आहे की तुम्हाला ही जी काही 8,500ची मदत आहे ती वाढवून सरकारनं मागच्या वर्षी जी 13,600 केली होती तितकी तरी केली पाहिजे. आशा करूया या गोष्टीमुळे सरकारला लवकरच जाग येईल आणि जी काही मदत आहे सरकार वाढीव मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवेल. माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, तुमच्या अडचणी कमेंट बॉक्समध्ये कळवा, जेणेकरून आपण एक नवीन आवाज सरकारपर्यंत पोहोचू शकू. धन्यवाद.